ड्रग्ज तस्करी करणाऱ्या रत्नागिरीतील दोन तस्करांना तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केल्याचे आदेश प्रांताधिकारी जीवन देसाई यांनी जारी केले आहेत याबाबतची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप माइनकर यांनी दिली आहे ड्रग्ज विक्री आणि तस्करी करणाऱ्या तस्करांचे कंबरडे मोडण्यासाठी रत्नागिरी पोलिसांनी मोठी मोहीम हाती घेतली आहे या तस्करांविरोधात तडीपारीचे प्रस्ताव पाठवून त्यांना तडीपार करावे अशी मागणी पोलिसांनी प्रांताधिकाऱ्यांकडे केली होती ही प्रस्ताव प्रांताधिकाऱ्यांकडे आले होते यावर सुनावणी होऊन पोलिसांनी सलमान नाझीम पावसकर यांच्यासह फैजल मकसूद म्हसकर या दोघांना रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केला आहे दरम्यान अजूनही तडीपारीचे प्रस्ताव सुनावणीसाठी प्रांताधिकारी कार्यालयात आहेत लवकरच त्यावर सुनावणी होईल अशी माहिती डीवाय एसपी मायनकर यांनी दिली आहे दोन आपण ड्रग्स संदर्भामध्ये ज्या कारवाया केलेल्या होत्या त्याच्यामधले दोन गुन्ह्यातील आरोपी सलमान नाझीम पावस्कर आणि फैजल मकसूद मस्कर हे जे नार्कोटिक्सचे गुन्हे दाखल असलेले जे गुन्हेगार होते दोन हजार तेवीसमध्ये यांना आपण हद्दबार करण्यासंदर्भामध्ये आपण मान्य प्रांत रत्नागिरी यांच्याकडे आपण प्रस्ताव पाठवला होता त्याच्यावरती मान्य साहेबांनी संपूर्ण सुनावणी घेऊन दोन्ही बाजू विचारात घेऊन त्यांना दोन वर्षासाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून हद्दपार केलेला आहे आणि असे नार्कोटिक्स त्याचप्रमाणे आपण इतरसुद्धा जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई आपली चालू राहणार आहे आणि असे काही प्रस्ताव प्राण कार्यालयामध्ये अद्याप आपण पाठवलेले आहेत काही दिवसामध्ये त्याच्यावरती सुद्धा सुनावणी होऊन वन, पुढील कार्यवाही होणार आहे